नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी sudhir ghoderao आपणास एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलेलो आहे, ज्यांनी माझी तूर suyansh सतरा आणि माझ्या मार्गदर्शनाखाली हा असलेला प्लॉट त्यांच्याशी आपण थोडं मी त्यांची शेती दाखवू इच्छितो. शेतकरी मित्रांनो, खरोखरच हे तूर बघू शकता पूर्णपणे कोरडू, कारण विहीर असून विहिरीला पाणी पूर्णपणे विहीर खचलेली आहे. आणि अशाही अवस्थेमध्ये या शेतकऱ्यांनी स्वतः मेहनती शेतकरी आहे आणि या शेतकऱ्यांच्या शेतातली आपण तूर बघू शकता. आपला परिचय द्या.
मी प्रमोद मारोटकर. ही suyansh सतरा ही तूर मी आता आज पहिल्यांदाच लावलेली आहे यंदा. याच्या अगोदर बऱ्याच काही व्हेरायट्या लावलेल्या होत्या, पण या पद्धतीची आणि या क्वालिटीची तूर आणि एवढा लाग आणि एवढे फुलं ही माझ्या शेतामध्ये पहिल्यांदा चाललेली आहे. आणि माझ्या शेतकरी मित्रांनो, ही तूर म्हणजे विशेष लेट जरी आहे पण माल लवकर कव्हर करते आणि हिला म्हणजे असा तुरुंबा खूप लांब असा तुरुंबा राहतो हिचा आणि कोरडो असून सुद्धा हिला भरपूर असं म्हणजे माल पकडलेला आहे आणि मला खूप आवडलेली आहे ही तूर.
समोर हां हां ठीक आहे बाय. आणि दरवर्षीप्रमाणे तुमची तूर आता तुमच्या शे भावाची आहे ते पहा, दरवर्षीप्रमाणे कशी आलेली आहे, लागवड कशी केली सांगा?
ही आपल्या जशी आपली तूर म्हणजे हो नऊ फुटावर.
दहा फूट न नऊ फूट, नऊ बाय ते एक फूट आहे ना, नऊ बाय एक फूटमध्ये केलेली लागवड आहे आणि पूर्णपणे कोरडू आहे.
हो हो.
मी पूर्ण हे शेत दाखव. किती एकरचा प्लॉट आहे हा?
हा सव्वा एकराचा.
सव्वा एकराचा प्लॉट आहे. आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो. शौर्य किती फूट आहे जवळपास याचे?
याचे कमीत कमी अडीच अडीच फूट शौर आहे.
अडीच ते तीन फूट सव्वा आहेच.
हो.
आणि अशा प्रकारची तूर, पाणी दिलं नाही कारण पाण्याची व्यवस्था नाही भाऊकडे. पाहू शकता पूर्णपणे कोरडू. आणि यांनी तुरीमध्ये
आणि फवारणी पण एकच केलेली आहे.
पाहू शकता कुठेच पाणी दिलेलं नाही, पूर्णपणे भेगा पडलेला शेत आहे. आणि अशा प्रकारचं पूर्ण हे शेत आणि बेट पण नाही आहे की नाही, पूर्णपणे बेट पण नाही.
हो हो, बेट पण नाही.
आणि पाहू शकता कशा प्रकारचे मॅच झालेले आहे, कारण मला पण जाता येत नाही आणि मी भाऊंना विचारू शकतो. प्रमोद भाऊ, या तूर पिकासाठी तुम्ही कोणाच्या मार्गदर्शनाखाली केलेलं आहे?
हम्म. ही sudhir ghoderao माझ्या गावातले एरणगावमधले एरणगावमधले sudhir ghoderao कृषी केंद्रवाले, त्यांची त्यांनीच हे तूर हे केलेली आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली तुरीचं माझ्या हे सुरू आहे.
थोडा किती फवारणी केली?
दोन फवारणी केली,
सुरुवातीला एक केली आणि
आता एक केली.
आता शेजारी पाजारी ज्या तुरी आहे ह्या प्रकारची आहे का?
हां, नाही नाही नाही, कोणाची तूर माझ्या तुरीसारखी तूर नाही आहे.
बघू शकता, मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू इच्छितो. शेजारी ब-, बघू शकता जे तूर आहे वाढलेले आहे त्याच्या, हां बघू शकता पूर्णपणे तीन चार फुटाची तूर वाढली आहे फक्त.
आपल्या पलीकडेच पाहा ना तुम्ही, ते बघा.
हे बघू शकता प्लॉट.
आणि तिला काही आहे का हे पण बघून घ्या म्हणा.
आज पंचवीस डिसेंबर ख्रिसमस दिन या निमित्ताने आणि माझ्या शेजारी शेतकरी आहे आणि बघू शकता कशा प्रकारच्या शेंगा पकडलेल्या आहे, कारण कोरडू असल्यामुळे जरा माल लवकर कन्वर्ट करते आणि त्याच्यामुळे शेंगा पकडलेल्या आहे. भरगच्च भरले भरलेला हा शेंगीचा तोरंबा कशा प्रकारे अडीच ते तीन फूट मोजून घेऊ शकता आपण. मी प्रत्य दाखवण्याचा प्रयत्न करत आहे आणि कमीत कमी हे फूट तूर अकरा ते दहा ते अकरा फुटाच्या वर वाढलेले आहे. मी या मातीच्या वरून ढिगावरून व्हिडिओ शूटिंग करत आहे, बघू शकता. आणि ब्रँचेस ब्रांचेस बघू शकता कशा प्रकारच्या.
हे वरून इकडला काढा.
प्रमोद भाऊ, या तुरीला छाटणी केली आहे का तुम्ही?
नाही नाही नाही, छाटणी नाही केलेली आहे
एक मिनिट इकडे, छाटणी पण केलेली नाही. आणि अशा प्रकारची तूर
आपण, छाटणी वगैरे काही केलेली नाही आहे. बिना छाटणी न म्हणजे अशी म्हणजे ते हे झालेली आहे.
ब्रांचेस केलेले आहे.
एक प्रकारचं संत्र्याचं झाड कसं गुले गुच्छेदार राहते त्या पद्धतीचं झाड बनलेलं आहे.
हां हां हां
हो, खूपच म्हणजे छान.
हां
म्हणजे
किती ॲव्हरेज बसायला पाहिजे दरवर्षीप्रमाणे?
दरवर्षी माग दरवर्षी मला पाच सहा होत होती, यंदा मला म्हणजे दहा अकराचं बजेट आहे, दहा ते अकरा.
कारण पूर्णपणे कन्वर्ट झालेली तूर आता काय पंचवीस जानेवारीपर्यंत काढणीच येऊ शकते. माझ्या शेजारी असल्यामुळे माझं मार्गदर्शन आणि सर्व माझ्या मार्गदर्शनाखालीच असलेलं हे तुरीचं प्लॉट मी आपणास दाखवत आहे. धन्यवाद प्रमोद भाऊ. समाधान आहे का तुम्ही?
हो हो, समाधान आहे.
फुलगळ वगैरे आहे का काही?
नाही नाही नाही, फुलगळ वगैरे काहीच नाही आहे.
सर्व गोष्टी संपन्न असलेलं हे तूर. आणि मररोग जो आता प्रादुर्भाव झालेला आहे, म्हणजे खूप शेतकऱ्यांच्या तुरी वाढलेल्या आहे आणि अशातच आता तुमच्या भावांची पण ते तूर वाढलेली आहे, ते दुसरी तीन चार फूट वाढलेली तूर ते बघू शकता.
नाही नाही नाही, बाकी ते पा वाढलेली आहे, ते पा त्याच्या हां व्हायरस आला आहे तिच्यावर, आपल्या याच्यावर नाही आला.
याच्या साईडनं मी दाखवतो, एक मिनिट एक मिनिट दाखवतो ना व्हिडिओच्या माध्यमातून.
हम्म.
आणि आपल्या याच्यात आहे का एखादं झाड दाखवा प्रमोद भाऊ मला.
नाही नाही नाही, आपल्या याच्यात कोणते नाही नाही नाही, कोणत्याही प्रकारचा आपल्या याच्यात व्हायरस नाही आहे. तो बघा, तो व्हायरस त्या शेतात आहे बाजूच्या.
हां, शेजारच्या शेजार एक पण झाड वाढलेलं नाही. अशा प्रकारचं हे तुरीचा प्लॉट बनलेला आहे. धन्यवाद प्रमोद भाऊ.
नमस्कार.